हा.
तर ते इथं कोकणी ऍडमिट केलं.
हा नवनाथ.
हा, नमस्कार दादा.
नमस्कार, बोला ना.
काय झालं, ते आपले स्वाती डोलेंच्या घरातलं एक पेशंट होतं गोबऱ्यांचं, माझ्या आत्तीचा मुलगा होता.
हा.
तर ते इथं कोकणी ऍडमिट केलं होतं.
हा.
तुम्हाला मी फोन केला होता, पण तुम्ही अधिवेशनात होते. मग अक्षय भाऊंना तुमच्या सांगितलं कॉन्टॅक्ट केला.
हा.
मग आपण त्यांना तिकडं संगमनेरला त्यांनी शिफ्ट करून आहे ना, एकही रुपया खर्च नाही आला, का तिकडे दोन लाख रुपये खर्च सांगितला होता ना पायाचं ऑपरेशन.
हा.
तो ऍक्सिडेंट झाला होता बनकर फाट्याच्या तिथे.
हो.
आणि आता काल मी तुम्हाला स- त्यासाठीच घेऊन आलो होतो सांगायला का अं, नारायणगावला मग इकडे एक आपले नाना रामदास नाही का, ते तुमच्या बरोबर असतात काय आल्यावर, तर ते त्यांचं एन्जिओग्राफी केली, एन्जिओग्राफी करायचं अर्जंट.
बर. हो हो.
ते दीड दोन लाखाचं ऑपरेशन.
बर.
मग यांना फोन केला, ते संगमनेरला त्यांनी पुन्हा काल पाठवलं आपण पेशंट तिथे. नॉर्मल एक दोन लाख रुपये खर्च झाला असं नाही, पण ते दोन दीड दोन लाख रुपये वाचले आपले. तर असं होतंय म्हणजे.
तर ते दोन लाख आणि दोन लाख, चार लाख वाचले आपले. दोन्ही पेशंटचं काम झालं.
हो हो, काम झालं, काम चांगलं.
ओके सर, ठीक आहे.
हा दादा, ती पत्रिका काल तुम्हाला दिली, काय गडबडीत होते तुम्ही.
चालेल. हा. त्या पेशंटच्या कुटुंबांना नंबर देऊन मला फोन करायला सांगा, माझं त्यांच्याशी बोलणं होईल, त्यांना जरा बरं वाटेल. ठीक.